नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, भारतीय जनता पार्टी राबवणार ऑपरेशन लोटस. लोकसभेच्या निवडणुका 6 महिन्यापूर्वी संपल्या, त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा काही दिवसापूर्वी संपल्या. दोन्ही निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फरक आपल्याला जाणवतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं पानिपत झालं होतं, तर सगळ्यात जास्त जागा ह्या महाविकास आघाडीला आल्या होत्या. 6 महिन्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अगदी उलटं झालं, किंबहुना त्याहीपेक्षा खराब अवस्था महाविकास आघाडीची झाली. महाविकास आघाडीला ज्या काही जागा 2019मध्ये मिळाल्या होत्या त्यापेक्षा अत्यंत कमी अशा पद्धतीच्या जागा मिळाल्या आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर महायुतीचं स्पष्टपणे बहुमत, अगदी मोठ्या पद्धतीचं बहुमत महायुतीला मिळालं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस करण्याची तयारी भारतीय जनता पार्टीने चालवल्याचं दिसतंय. या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आम्ही अशा पद्धतीनं ऑपरेशन लोटस वापरण्यापेक्षा किंवा त्याचा वापर करण्यापेक्षा महाविकास आघाडीचे विशेषतः काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यातील अनेक आमदार आणि खासदार आमच्या संपर्कात असल्याचं त्यांनी स्पष्टपणे मांडलेलं आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीनं सुद्धा आमचे कोणतेही आमदार खासदार महायुतीकडे किंवा भारतीय जनता पार्टीकडे जाणार नसून मात्र या संदर्भामध्ये ऑपरेशन लोटसची पुन्हा एकदा तयारी भारतीय जनता पार्टीने केल्याचं मात्र त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. या बाबतीमध्ये थोडंसं आपल्याला मागं जावं लागेल. 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या पद्धतीनं निवडणुका होत्या त्या निवडणुकीमध्ये जे अलायन्स झालं होतं ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा पद्धतीचं होतं. मात्र मुख्यमंत्री पदावरून मोठ्या पद्धतीनं महायुतीमध्ये रस्सीखेच झाली आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने एकमेकाशी फारकत घेतली आणि त्याचा परिणाम असा झाला की महाविकास आघाडी अस्तित्वात आली. महाविकास आघाडीचा विचार जर केला तर शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या सोबत आली आणि मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं. त्याच्यानंतर काही काळ गेल्यानंतर, खरं म्हणजे कोविडचा काळ होता, परंतु त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आजारी झाले आणि त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये मोठ्या पद्धतीची फूट पडली. खरं म्हणजे उभी फूट म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरेंच्याकडे कमी आमदार आणि एकनाथ शिंदे हे जास्त आमदार घेऊन गुवाहाटीच्या मार्गे गेले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीची सोबत केली. भारतीय जनता पार्टीनं कोणत्याही परिस्थितीमध्ये हे सरकार पाडायचं अशा पद्धतीचं ऑपरेशन लोटस सुरू केलंच होतं आणि त्याचा भाग म्हणून एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आमदार आपल्यासोबत घेऊन आल्यामुळे त्यांनी त्यांना मुख्यमंत्री केलं. त्यानंतरच्या कालावधीमध्ये हे सरकार व्यवस्थित चालत असताना पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचं कामसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं आणि अजित पवार यांनी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी मोठ्या पद्धतीने आमदार घेऊन गेले तशाच पद्धतीचे आमदारांची संख्या घेऊन राष्ट्रवादीतून अजित पवार बाहेर पडले आणि त्यांनी सुद्धा सरकारमध्ये सामील झाले आणि सरकारमध्ये सामील झाल्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर हे जे सगळं काही फोडाफोडीचं राजकारण होतं, हे फोडाफोडीचं राजकारण जनतेला रुचलं नाही अशा पद्धतीनं दिसतंय आणि त्याच पद्धतीनं जनतेला हे रुचलं नसल्यामुळे जनतेने लोकसभेच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ही चूक भारतीय जनता पार्टीची होती आणि त्याचं फळ त्यांना भोगावं लागलं आणि तशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला या जे काही फोडाफोडीचं राजकारण होतं त्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीला किंमत चुकवावी लागली आणि लोकसभेमध्ये दारुण पराभव महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा झाला. हाच विचार जर आपण कर्नाटक राज्यामध्ये केला तर कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पार्टीकडून झालं होतं आणि त्याचा परिणाम असा झाला की दुसऱ्या वेळी कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार अस्तित्वात आलं. आता त्यानंतर हाच पद्धतीचा कल कायम राहील अशा पद्धतीनं महाविकास आघाडीला किंबहुना काँग्रेसला वाटलं होतं. मात्र या गोष्टीचा जर विचार केला तर कोणतीही चूक कोणत्याही राजकीय पक्षाने केली तर त्याची सजा जनता एकच वेळी देते, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. मग कर्नाटकचं उदाहरण घ्यावं लागेल, किंबहुना इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू केल्यानंतर जेव्हा ती आणीबाणी संपुष्टात आली आणि त्याच्यानंतर जे काही निवडणुका झाल्या देशभरामध्ये त्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा सपशेल पराभव झाला होता. केवळ काँग्रेसचा नाही तर इंदिरा गांधी स्वतः पराभूत झाल्या होत्या. मात्र त्याच्यानंतर ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी यांना स्पष्ट बहुमत मिळालं. म्हणजे कोणतीही चूक राजकीय पक्षानं केली तर तिला एकाच वेळी त्या पद्धतीनं जनता त्याचा धडा शिकवण्याचं काम करते, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि तशाच पद्धतीनं झालं 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्याच्यानंतरची जी निवडणूक आली 2024ची विधानसभेची निवडणूक, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र ज्या पद्धतीचे कल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्या अगदी उलट्या पद्धतीचे कल लागले आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी किंबहुना त्यांच्या महायुतीला स्पष्ट पद्धतीचं बहुमत मिळालं. आता हे बहुमत मिळाल्यानंतर पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस तयार करण्याची प्रक्रिया आता भारतीय जनता पार्टीकडून सुरू झाल्याचं दिसतंय. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्याकडून सुद्धा ठाकरे गटाचे आमदार आणि खासदार आमच्या संपर्कात असल्याचं सूतोवाच करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा ऑपरेशन सुरू होत आहे, मात्र ऑपरेशन लोटसचाच तो एक भाग असेल, कारण हे सगळे जे काही आमदार खासदार महाविकास आघाडीकडून येतील हे NDA सरकारमध्ये सामील होणार आहेत. म्हणजे इंडिया आघाडीला फोडण्याचं काम ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून होत असल्याचं दिसतंय. अर्थात या संदर्भामध्ये आत्ता स्पष्टपणे बहुमत असताना भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचा प्रयत्न करेल का, या संदर्भामध्ये वेगवेगळ्या मतांतरे आहेत. मात्र या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडे याबाबत प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की आम्हाला ऑपरेशन लोटस करण्याची गरज नाही, ऑपरेशन लोटस आम्हाला करायचं सुद्धा नाही. मात्र जे काही स्पष्टपणे बहुमत आम्हाला मिळाले आहे आणि जी काही विकास आघाडीची किंवा काँग्रेसची जी काही वाट लागलेली आहे त्याच्यामुळे त्यांचे जे काही आमदार आहेत, त्यांचे जे काही खासदार आहेत यांच्याकडं जाणीवपूर्वक लक्ष केंद्रित होण्याचं काम किंवा त्यांना चांगल्या पद्धतीने वागणूक देण्याचं काम या महाविकास आघाडीकडून होताना दिसत नाही, इंडिया आघाडीकडून होताना दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांचे आमदार, त्यांचे खासदार आमच्या संपर्कात आहेत आणि ते जर आमच्या संपर्कामध्ये असतील आणि त्या माध्यमातून जर आमच्याकडे येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने म्हटलेलं आहे. अर्थात अशा पद्धतीचं फोडाफोडीचं राजकारण केल्यानंतर या वेळी जर अशा पद्धतीचं आमदार फुटले किंवा खासदार फुटले तर त्याचा दूरगामी परिणाम काय होऊ शकतो, तर ते पुन्हा एकदा आपल्याला मागच्या इतिहासामध्ये जर आपण गेलो तर आपल्या लक्षात येईल की त्याचा परिणाम म्हणजे जे कुठले पक्ष फोडाफोडी करतात त्यांना त्याची किंमत चुकवावी लागते. मात्र दूरगामी परिणाम चा विचार करण्याची गरज सध्या काही भारतीय जनता पार्टी किंवा NDAला दिसत नाही. त्यांना आता कोणत्याही परिस्थितीमध्ये जो काही विरोधी पक्ष खिळखिळा झालेला आहे तो अधिक खिळखिळा करण्याचं काम या माध्यमातून करणं जर शक्य होणार असेल तर भारतीय जनता पार्टी त्याला चुकणार नाही आणि म्हणूनच ऑपरेशन लोटसची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अशा पद्धतीची जी चर्चा आहे त्या चर्चेला दुजोरा मिळण्याचं काम त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. अर्थात या माध्यमातून नेमके त्यांच्या हाताला काँग्रेसचे आमदार खासदार लागणार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार खासदार लागणार आहेत की शिवसेना ठाकरे गटाचे आमदार खासदार लागणार आहेत, या आगामी काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईलच. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये खिळखिळा झालेला जो काही विरोधी पक्ष आहे तो अधिक खिळखिळा करणं हे काम या ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून होणार आहे. विधानसभेच्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी जो विरोधी पक्षनेता आहे हा अत्यंत कमकुवत आहे. मात्र लोकसभेमध्ये जो विरोधी पक्षनेता आहे तो ताकदीचा विरोधी पक्षनेता आहे, कारण चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची मदत घेऊनच भारतीय जनता पार्टीला सरकार बनवता आलेलं आहे. त्याच्यामुळं लोकसभेमध्ये जो काही विरोधी पक्षाची ताकद वाढलेली आहे, ती ताकद जर या माध्यमातून कमी होणार असेल तर ऑपरेशन लोटस करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कोणत्याही थराला जाऊ शकते, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये निवडून आलेले जर आपले आमदार खासदार आपण टिकवण्यामध्ये अपयशी ठरणार असू तर त्याचं अपयशाचं खापर भारतीय जनता पार्टीकडे फोडण्यापेक्षा आपले आमदार का आणि खासदार का फुटतात याची आत्मपरीक्षण करण्याची खऱ्या अर्थानं विरोधी पक्षनेत्यांना किंवा विरोधी पक्षाला गरज आहे. आणि त्याचं आत्मपरीक्षण जर केलं आणि तशा पद्धतीची ताकद देण्याचं काम केलं तर ऑपरेशन लोटस तोडण्याचं कामसुद्धा महाविकास आघाडी किंबहुना इंडिया आघाडीकडून होऊ शकतं.